मराठी कलाविश्वातून काही दिवसांपूर्वीच खळबळ उडवणारी बातमी समोर आली होती. अभिनेत्री हेमलता बाणे हिच्या अटकेनंतर आणखी एका प्रसिद्ध अभिनेत्याला अटक झाली आहे. बिग बॉस मराठीचा उपविजेता जय दुधाणे याला फसवणूक प्रकरणात अटक करण्यात आली आहे. विशेष म्हणजे जय दुधाणेचा अवघ्या काही दिवसांपूर्वीच थाटामाटात विवाह सोहळा पार पडला होता. लग्नानंतर हनीमूनसाठी जात असतानाच विमानतळावरून वर्तकनगर पोलिसांनी जय दुधाणेला ताब्यात घेतलं. जय आणि त्याच्या कुटुंबियांवर तब्बल पाच कोटी रुपयांच्या फसवणुकीचा आरोप आहे. मिळालेल्या माहितीनुसार जय दुधाणेच्या कुटुंबियांचे पोखरण रोड क्रमांक एक परिसरात काही गाळे आहेत. हे गाळे एका खासगी बँकेकडे तारण असतानाही ते विक्री करण्याचा प्रयत्न केला. या गाळ्यांच्या मोबदल्यात तक्रारदाराकडून टप्प्याटप्प्याने चार कोटी एकसष्ट लाख रुपये घेतल्याचा आरोप आहे. फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर तक्रारदाराने वर्तकनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. यानंतर जय दुधाणेला अटक करण्यात आली. दरम्यान अटकेनंतर जय दुधाणेने आपली बाजू स्पष्ट शब्दात मांडली. जय म्हणाला, मी वडिलांची जबाबदारी घेतली, पण लोक माझ्यावरच उलटलेत. सत्य लवकरच समोर येईल. मी कुठे पळून गेलो नाही. जे आहे त्याला सामोरं जाणार आहे. पोलिसांनी सर्वांवर गुन्हे दाखल केले आहेत. माझ्या आजी आजोबांनाही सोडलं नाही. गाळा विकल्याबाबत अफवा कोण पसरवत आहे तेच समजत नाही. तसं काही असेल तर सिद्ध करून दाखवा. हा खोटा गुन्हा आहे. मी माझा चेहरा देखील लपवलेला नाही. माझा न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे. आयुष्यात अशा अनेक अडचणी येतात, त्यांना सामोरं जाण्याची हिंमत माझ्यात आहे. आता जय दुधाणेच्या अटकेनंतर मराठी कलाविश्वात या प्रकरणातील सत्य नेमकं कधी समोर येणार ही एकच चर्चा सुरू असताना दिसत आहे.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.